आदरणीय भाईजी, भाईजी, भाईजी या शब्दात आदर आणि प्रेम दोन्ही एकत्र आहे. आपल्या आजूबाजूला किंवा समाजात क्वचितच तुमच्यासारखं व्यक्तिमत्व बघायला मिळतं. मी बुलढाणा शहरातील एक सामान्य रहिवासी. एक छोट्याशा खोलीत बुलढाणा अर्बन ही संस्था सुरू झाली, ती माझ्या डोळ्यांदेखत. त्या छोट्याशा रोपट्याचं आज किती मोठं वटवृक्ष झालंय. आज बुलढाणा अर्बनच्या मुख्य शाखेसमोरून जात होतो. नेहमीसारखीच लोकांची वर्दळ दिसली. थोडं थबकलो आणि तेवीस चोवीस वर्षांचा भूतकाळ भरभर डोळ्यांसमोरून गेला. आज बुलढाणा अर्बन परिवाराच्या माध्यमातून तुम्ही हजारो लोकांच्या हाताला काम दिलत. समाजकार्याचे शेकडो वेगवेगळे कार्यक्रम तुम्ही राबवत असता. वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या पद्धतीनं मदत करत असता. पण भाईजी, त्याचा तुम्ही कधी ओहापोह केला नाही. अशी कमीच माणसं समाजात सापडतात, म्हणून तुमच्याबद्दलचा आदर आणि प्रेम कायम वाढत जातं. असं वाटतं तुम्हाला एकदा तरी भेटावं आणि विचारावं, भाईजी स्वतःसाठी कधी वेळ काढता का हो? कारण सतत तुम्ही बुलढाणा अर्बन परिवाराच्या कामात व्यस्त असता. कुणालाही त्रास न देता, कोणत्याही कामाचा बडेजाव न करता इतका मोठा हा कार्याचा व्याप तुम्ही वाढवलात. कमालच आहे भाईजी तुमची. कळालं की आज वाढदिवस आहे तुमचा. हजारो लोक या बुलढाण्याच्या मातीत तुमच्यासारखी जन्माला यावेत हीच आज कामना करतो आणि तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. तुम जिओ हजारो साल भाईजी.